केलं तुला गुलाबाचा पाय.
आंघोळीला केलं तुला गुलाबाचा पाय, आंघोळीला केलं तुला गुलाबाचा पाय.
भस्माला लागला तुला चंदनाचा पाट, भस्माला लागला तुला चंदनाचा पाट. आंघोळीला उठाई आंघोळीला उठ, आंघोळीला उठ आंबा आंघोळीला उठ, आंघोळीला उठाई आंघोळीला उठ.
आंघोळीला उठ आंबा, आंघोळीला उठ, आंघोळीला उठ काळू, आंघोळीला उठ, आंघोळीला.
अशी चैती पौर्णिमेला येडू निघाली कुणीकड, अशी चैती पौर्णिमेला येडू कुण निघाली कुणीकड. हळदी कुंकवाचा सडन चालली पुढं पुढं, हळदी कुंकवाचा सडन चालली पुढं पुढं, हळदी कुंकवाचा सडन चालली पुढं पुढं.
हळदी कुंकवाचा सडन चालली पुढं पुढं, हळदी कुंकवाचा सडन चालली पुढं पुढं, हळदी कुंकवाचा सडन चालली पुढं पुढं.
हो अशी चैती पौर्णिमेला येडू आई निघाली कुणीकड, अशी चैती पौर्णिमेला येडाई निघाली कुणीकड. हळदी कुंकवाचा सडन चालली पुढं पुढं, हळदी कुंकवाचा सडन चालली पुढं पुढं, हळदी कुंकवाचा सडन चालली पुढं पुढं.
कुंकवाचा सडन चालली पुढं पुढं, हळदी कुंकवाचा सडन चालली पुढं पुढं, हळदी कुंकवाचा सडन चालली पुढं पुढं.
आली डोंगराच्या खाली गर्दी आराध्याची झाली, आली डोंगराच्या खाली गर्दी आराध्याची झाली. हलगी वाजती कडकडन चालली पुढं पुढं, हलगी वाजती कडकडन चालली पुढं पुढं, हलगी वाजती कडकडन चालली पुढं पुढं.
हळदी वाजती कडकडन चालली पुढं पुढं, हलगी वाजती कडकडन चालली पुढं पुढं, हलगी वाजती कडकडन चालली पुढं पुढं,
हो हलगी वाजती कडकडन चालली पुढं पुढं, हलगी वाजती कडकडन चालली पुढं पुढं, हलगी वाजती कडकडन चालली पुढं पुढं.
हलगी वाजती कडकडन चालली पुढं पुढं, हलगी वाजती कडकडन चालली पुढं पुढं, हलगी वाजती कडकडन चालली पुढं पुढं.
हो आली दत्ताच्या जवळ समोर इडूचा कल्लोळ, आली दत्ताच्या समोर इडूचा कल्लोळ. लई भक्ताची धडपडन चालली.
पुढं पुढं. लई भक्ताची धडपडन चालली पुढं पुढं, लई बाई भक्ताची धडपडन चालली पुढं पुढं.
भक्ताची धडपडन चालली पुढं पुढं, लई भक्ताची धडपडन चालली पुढं पुढं, भक्ताची धडपडन चालली पुढं.
हे फळ आहे, त्या दोन्ही बहिणी ह्या फळामध्ये वसावल्यात, कळलं का? आता हे जर फळ जिंकलं तर दोन्ही देव्या खऱ्या आहेत. परीक्षा घेतोय त्याच्यात या असणाऱ्या वाऱ्याची. आता आम्ही ही जर परीक्षा नाही घेतली, आम्ही सिद्ध केलेले जे मंत्र आहेत ते पुढं कसे देणार आम्ही? पुढं तरी त्यांची परीक्षा घेतली पाहिजे ना. प्रत्येक गोष्टीला परीक्षा दिल्याशिवाय यश मिळत नाही, आहे का नाही? आपण आता हे लावलेलं आहे, तर हे फळ जर जिंकलं तर रात जिंकली. हं? चला.
लई भक्ताची धडपडन चालली पुढं पुढं, लई लई भक्ताची धडपडन चालली पुढं पुढं, लई भक्ताची धडपडन चालली पुढं पुढं.
लई भक्ताची धडपडन चालली पुढं पुढं, लई बाई भक्ताची धडपडन चालली पुढं पुढं, लई लई भक्ताची धडपडन चालली पुढं पुढं.
आली यरमाळा गावात मन कुंकाचा गीत, आली यरमाळ्या गावात मन कुंकाचा गीत. संबळ वाजतो धड धडन चालली पुढं पुढं, संबळ वाजतो धड धडन चालली पुढं पुढं, संबळ वाजतो धड धडन चालली पुढं पुढं.
संबळ वाजतो धड धड चालली पुढं पुढं, संबळ काय वाजतो धड धड चालली पुढं पुढं, संबळ वाजतो धड धड चालली पुढं पुढं.
आली पाटलाच्या वाड्या पाटील टाकी पायी घड्या, आली पाटलाच्या वाड्या पाटील टाकी पायी घड्या. मोर जायची लई बडन चालली पुढं पुढं, मोर जायची लई बडन चालली पुढं पुढं, मोर जायची लई बडन चालली पुढं.
मातीत तुझा ग रंग गमाये, मातीत तुझा ग रंग.
आमराई वनात अन डेऱ्यात हात तुझा होई मंद मंद गमाई, होई ग तुझा मंद मंद. साऱ्या ठिकाण्यात साऱ्या ठिकाण्यात तूच ग थोडी, साऱ्या ठिकाण्यात तूच थोडी. तिथं विसाव्याला राहते माझी येडी, तिथं विसाव्याला राहते माझी येडी, तिथं विसाव्याला राहते माझी येडी.
तिथं विसाव्याला राहते माझी देवी, तिथं विसाव्याला राहते माझी देवी, तिथं विसाव्याला राहते माझी देवी.
कारुण्य वनमधी डोंगरा सदारी, कारुण्य वनमधी डोंगरा सदारी, तिथं विसाव्याला राहती माझी येळी, तिथं विसाव्याला राहती माझी येळी, तिथं विसाव्याला राहती माझी येळी, तिथं विसाव्याला राहती माझी येळी. काळू अंगात आली, हळदी कुंकात नालिया, काळू अंगात आली, हळदी कुंकात नालिया, काळू अंगात आली, काळू अंगात आलिया, कुंकात नालिया, काळू अंगात आलिया, हळदी कुंकात नालिया, काळू अंगात आली, हळदी कुंकात नालिया, काळू अंगात आलिया, हळदी कुंकात नालिया, काळू अंगात आलिया, हळदी कुंकात नालिया, काळू अंगात आलिया, नालिया, काळू अंगात आलिया, हळदी कुंकात नालिया, काळू अंगात आलिया.
लावलिया चला काळूबाई पाहुलिया.
बोल माझे
आलिया
डोंगर गरजला काळूबाई डोंगर गरजला, डोंगर गरजला काळूबाई बिना वीरला, डोंगर गरजला काळूबाई डोंगर गरजला, डोंगर गरजला ईशाचे बिना वीरला. हो
बघ आई, तुझी रास मांडलेली आहे बघ, डोळं उघड करून बघायचं आणि बरोबर दोन्ही बहिणींची रास उचलून ओळखून दाखवायची बघ. गेले बरोबर उचलून दाखवायची बघ, चुकवायचं नाही कुठं.
मला पाटच्या पाऱ्यात दिसली ग, मला पाटच्या पाऱ्यात दिसली ग, रास उचलताना काळूबाई हसली ग, रास उचलताना अंबाबाई हसली ग, रास उचलताना काळूबाई हसली ग.
काळूबाई हसली ग, रास उचलताना काळूबाई हसली ग, रास उचलताना काळूबाई.
मला पाटच्या पाऱ्यात दिसली ग, मला पाटच्या पाऱ्यात दिसली ग, रास उचलताना अंबाबाई हसली ग राग उचलताना काळूबाई हसली ग.
नीट बघायचं, मग फळाला हात घालायचा.
तांदळाची रास आज भरली, तांदळाची रास आज भरली ग. लिंबू उचलाया काळूबाई उतरली ग आई उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग आई उतरली.
उचलाया काळूबाई उतरली, आई उतरली. लिंबू उचलाय अंबाबाई उतरली,
अव तांदळाची रास आज भरली, तांदळाची रास आज भरली ग. लिंबू उचलाया काळूबाई उतरली ग अंबा उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग काळू उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग काळू उतरली.
उचलाया अंबाबाई, लिंबू उचलाय अंबाबाई उतरली, आई उतरली. लिंबू उचलाय अंबाबाई उतरली, आई उतरली.
लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग आई उतरली. लिंबू उचलाया काळूबाई उतरली ग आई उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग आई उतरली.
हे तांदळाची रास भरली, माये तांदळाची रास भरली ग. उचलाय अंबाबाई उतरली, लिंबू उचलाय अंबाबाई उतरली, आई उतरली. लिंबू उचलाय अंबाबाई उतरली, उतरली.
हो आठा दिवसा मंगळवारी भक्त येती माई तुझ्या दरबारी.
भक्त येती माये तुझ्या दरबारी, भक्त येती आई तुझ्या दरबार.
हो आठा दिवसाच्या मंगळवारी भक्त येती आई तुझ्या दरबार.
भक्त येती आई तुझ्या दरबारी, भक्त येती आई तुझ्या दरबार.
ये तांदळाची रास आज भरली, तांदळाची रास आज भरली ग. लिंबू उचलाया काळूबाई उतरली ग अंबा उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग काळू उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग काळू उतरली.
उचलाय अंबाबाई उतरली, आई उतरली. लिंबू उचलाय अंबाबाई उतरली, आई उतरली. लिंबू उचलाय अंबाबाई
लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग आई उतरली. लिंबू उचलाया काळूबाई उतरली ग आई उतरली. लिंबू उचलाया अंबाबाई उतरली ग आई उतरली.
उचलाय अंबाबाई.
कुंकुम तुला आया अंबाबाई वंदू काळूबाई
काळूबाई आवा गार गार भरलं तुझ वार, अंबाबाई आवा गार गार भरलं तुझ वार.
काळूबाई हवा गार गार, काळूबाई हवा गार गार,
हे अंबाबाई आवा गार गार भरलं तुझ वार, काळूबाई आवा गार गार भरलं तुझ वार.
काळूबाई हवा गार गार, भरलं तुझं वार काळूबाई हवा गार गार,
भरलं तुझ वार आई भरलं तुझ वार,
भरलं तुझं वार,
भरलं तुझ वार आई भरलं तुझ वार. काळूबाई आवा गार गार भरलं तुझ वार, काळूबाई आवा गार गार भरलं तुझ वार.
काळूबाई हवा गार गार, काळूबाई हवा गार
भरला या दरबार आईचा भरला या दरबार, भरला या दरबार आईचा भरला या दरबार. तुझा आनंद मांडला मांडला, आनंद मांडला मांडला, तुझा आनंद मांडला मांडला, आनंद मांडला मांडला.
आनंद
आरती अंबाबाई वंदू काळूबाईचे पायी, आरती तुळजाबाई वंदू केंद्राईचे पायी.
आरती अंबाबाई वंदू
आरती वीरभद्रा.